तर आपल्याला पुढचं गिफ्ट आलंय ते ओमकार पालव व्लॉग्स, आपल्या कोकणातला खूप मोठा युट्यूबर आहे आणि इंस्टाग्रामवरती पण ॲक्टिव्ह असतो. एवढा मोठा जड माका वाटता ड्रोन पाठवले ना.
हा स्टोरी लावलेली ना, ड्रोनच असणार.
हां हां. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, लग्नाची सिरीज तुम्ही बघितली असाल, बहुतेक सगळे व्हिडिओ आपण बनवले आहेत. तर आज लग्नातला शेवटचा व्हिडिओ असेल. आज आपल्याला लग्नात मिळालेले gifts फोडायचे आहेत. तर आपल्या मित्रांकडून आपल्याला बरेचसे gifts मिळाले आहेत, तर ते आपल्याला फोडायचे आहेत. बघूया काय काय आपल्याला मिळाले ते. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. अरे भाई,
ह्याच्यामध्ये कप आहेत.
हां कप आहे,
हा सेकंड नंबर
आधीच सांगितले.
हलवून बघा ते हलताय.
हे बघा, एवढे gifts आपल्याला मिळाले आहेत.
हे बघा सर्वेश पेडणेकर
हां, एका एकाचा बघूया आता.
टू अमोल आणि ओमकार पोलाव नाही पालव.
ओमकार ओमकार पालव आहे तो. बघूया सगळे एक एक करून. संपले.
हा
तर मित्रांनो, आपल्याला लग्नामध्ये एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा बारा gifts मिळालेत आणि अहेर पण मिळालेत बरेचसे. सगळं काही दाखवता येणार नाही, खूप मोठा व्हिडिओ होईल. तर आज आपण फक्त gifts फोडणार आहोत. तर आता बघूया एक एक करून कोणी कोणी आपल्याला gifts दिले ते. सगळ्यात आधी वरच्यावर भेटलाय सर्वेश पेडणेकर. सर्वेश पेडणेकर ब्लॉग्स आपला मित्र आहे, त्याचं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे. तर हे ओपन करून बघूया. जरा करतं मदत.
तिथं सांगा ना ड्रोन देऊ.
<laughs> ड्रोन दिला असता तर बरं पडलं असतं आम्हाला. <laughs> Oh my god, my god, स्टारबक्सचा मग.
काय रे?
कॉफीचं पॅकेट पण द्यायला सांगायला पाहिजे होतं. कॉफी
अरे आपण बनवून खायची.
पण कॉफी दिली असती तर बनवलं.
<laughs> Oh my God,
Oh my god, thank you Sarvesh.
अरे कुठून ओपन करायचं? कसं असतं यांचा? हा असा, ओके.
तेच हा काय
स्टारबक्सचा कप. कॉफी घेऊ आपल्या परवडाची नाही यांची, येत नाहीये. असाच पहिलं गिफ्ट आपलं मग. Thank you Sarvesh Pednekar. तर आपल्याला दुसरं गिफ्ट आलंय ते नितीशकडून. नितीश ज्योती आणि अमोल यास नितीशकडून. तुझ्या कोण ओळखीचं आहे?
खोलून तर बघूया.
खोलून नाही, नितीशकडून. आम्हाला माहीत नाही आहे नक्की कोण आहे नितीश, कारण माझे पण मित्र आहेत बरेचसे. सगळं काही टाकलं नाही आहे त्यांनी. ओपन करून बघूया काय दिलंय नितीशने.
सरनेम टाकायला पाहिजे होतं.
हां, कोण बघत असेल व्हिडिओ ना तर नक्की सांगा की नितीश कोण आहे.
कमेंट करा.
असे आहे
काय यार,
काय माहित कसं फोडायचं,
कैची आणायला पाहिजे.
कैची हानीपर्यंत होईल फाडून. अनबॉक्सिंग. खाजा दिला
मालवणी खाजा मग आहे.
नाही नाही काहीतरी हाय. ओ पण हा नितीश कोण आहे मला समजलं पाहिजे.
आतमध्ये बघा काय लिहिलंय का, काय नाही.
नितीश नितीशने दिलाय
ऑन होतं का ते?
ऑन माहित नाही, I think हाय काहीतरी. हो इकडे भारी ना,
म्हणजे गोल गोल फिरवत राहता.
असं ठेवलं तरी वाजतं.
हम्म,
एक नंबर. हे बघा
छान आहे ना?
मस्त. प्लीज नितीश कोण असेल तर कमेंट कर, कारण बरेचसे मित्र आहेत माझे नितीश, याच्याकडून असेल किंवा माझ्याकडून माहीत नाही, पण एक नंबर गिफ्ट आहे.
आता गोल गोल घुमणार नाही तिथे पकडला ते.
पुढचं गिफ्ट आलंय ते सुयोग वालावलकर, जर्नी विथ सुयोग आपला मित्र आहे, तर त्याने आपल्याला गिफ्ट पाठवलंय. बघूया काय. जरा ओपन करायचं तुझ्याकडे कॉन्ट्रॅक्ट काढूनच करायचं. काय मँगो, आंब्याची पेटी नाही, बाउल सेट, खीर खाऊ, काचीचे बाउल मस्त.
मँगो.
कसं ठेवायचं? हा उलटा, हा सरळ. वा, बाउल सेट पाठवलाय. Thank you Suyog. साईडला ठेवूया. पुढचं गिफ्ट आहे पण राणी, राणीबाई माझ्या बहिणीकडूनच आहे. बघूया काय आहे. डबल
आता त्याच्यामध्ये वेगळं आहे.
हां काहीतरी आहे. ओ my God, एकच नंबर.
छान. हे लावून तरी बघा, आता लाईट पण पेटत असणार आतमध्ये.
बघितलं?
हे लावून बघा जरा कसं दिसेल.
हां लाईट लाईट पेटणार नंतर आपण दाखवू.
हा.
याची स्लाईड तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, पण एक नंबर मस्त राणी. दोघांचे पण फोटो आहेत.
हम्म.
छान आहे ना?
मस्तच. Thank you राणी. एकापेक्षा एक आहेत रे. पुढचं गिफ्ट आहे ते मालवणातलो गावकार म्हणजेच तन्मय गावकर. यूट्यूब चॅनलचं नाव आहे मालवणातलो गावकार. आपलाच मित्र आहे शिरवंडे गावचा, तर त्याने फ्रेम पाठवली आहे. बघूया कुठची आहे ती. वा, राधाकृष्ण, एकच नंबर.
रॉंग साईड.
बघितलं, एक नंबर आहे.
हम्म.
एकापेक्षा एक गिफ्ट आहे, मस्तच. Thank you Tanmay Gaonkar, मालवणातलो गावकार. तर पुढचं गिफ्ट आहे ते प्रथमेश सावंत गावनळे म्हणजेच साऊथ इन ब्लॉग्स यूट्यूब चॅनलचे चालक मालक, आपलेच मित्र आहेत, तर त्यांनी गिफ्ट पाठवलंय.
चालक मालक.
चला ओपन करा, अनबॉक्सिंग. काय आहे?
सेट आहे.
<coughs> कसलं सेट? हो,
बाउल सेट आहे.
मोठा बाउल दिसतोय ना.
हम्म.
इकडे पण बंद आहे I think. हां,
असं खोला हे बघा.
डायरेक्ट
हां, इथे आहे बघा, सेलोटेप लावलेले आहे.
ओपन करा. दोन आहे. हां, वा मस्त. Bowl set, bowl set. Thank you Prathamesh Sawant. मस्त ना
हम्म.
बिर्याणीसाठी. Thank you thank you thank you.
त्याच्यामध्ये बिर्याणी बनवते.
हां,
बिर्याणीच बनवून ह्याच्यामध्ये ठेवते.
तर पुढचं गिफ्ट आहे ते सचिन साळकर, सृष्टीज ब्लॉग्स. आपण ज्यांच्याकडे खेकडे पकडायला जातो आणि आपल्या लग्नामध्ये जे बँजो बुलबुल वाजवत होते, तर त्यांचंच नाव आहे सचिन साळकर, सचिन दादा. त्याने पण आपल्याला फ्रेम पाठवली आहे. चला बघूया. पॅकिंग मस्त केलं ना ना फुल एकदम. वा, फ्रंट साईडनेच आपण नाही केली ओपन.
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
हो, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मस्तच. वा, thank you Sachin दादा, एक नंबर फ्रेम आहे ना.
हम्म.
पुढचं गिफ्ट आहे ते साक्षी पारते चौके. ही सुद्धा आपली एक मैत्रीण आहे जी लग्नाचे ब्लाऊज वगैरे शिवते.
चौक्याची
हां, तिच्याकडून पण फ्रेम आहे. ही कुठची वाटते? ही महाराजांची असेल.
जी छत्रपती शिवाजी महाराज,
<laughs> नाही, आमचे तिन्ही अंदाज चुकलेले आहेत. <laughs> ही सुद्धा आहे श्रीकृष्ण आणि राधा.
राधाकृष्ण, राधा.
ही सुद्धा खूप मस्त आहे. Thank you साक्षी, एवढं छान गिफ्ट दिल्याबद्दल. आपण लावू, मस्त ना.
हम्म.
वा. पुढचं गिफ्ट आहे ते अक्षय मेस्त्री आर्टिस्ट, आपले खूप छान मित्र आहेत, जे पेंटर आहेत, स्केच काढतात, पेंटिंग करतात. बरेचसे रेकॉर्ड्स आहेत त्यांच्या नावावरती. मी त्यांचा एक व्हिडिओ बनवला होता की त्यांनी तांदळावरती छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र काढलं होतं. तर त्यांच्याकडून आपल्याला गिफ्ट आलं आहे. नक्कीच त्यांनी बनवलेलं, त्यांनी काढलेलं पेंटिंग असेल.
त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण द्या, कोणाला हवे असेल तर.
हां, खूप छान आर्टिस्ट आहेत. हे बघा, त्यांचं कार्डसुद्धा आहे, कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा आहे त्यावर. कोणाला पेंटिंग घराची वगैरे करायची असेल तरीसुद्धा ते करतात. गावाने गावचे आहेत, देवगड. बघूया काय दिलंय यांच्याकडून. मला वाटतं त्यांनी काढलेलं चित्र आहे, वॉटर पेंटिंग, अक्षय मिस्त्री. वा, खूप सुंदर, स्वतः काढतात ते, भारी ना.
हम्म.
आणि हे चित्र एकदम फास्ट काढतात, मी बघितलंय स्वतः. हे मला वाटतं पंधरा वीस मिनिटात एवढं आरामात, वॉटर कलर भारीच. Thank you Akshay sir gift दिल्याबद्दल. पुढचं गिफ्ट आहे ते रोमन बोरकर, आपला एकदम खास मित्र आहे रत्नागिरीचा रोमन बोरकर. त्याचं खरं नाव आहे रोन रोहन बोरकर, पण त्याला सगळे रोमन बोलतात, त्यामुळे त्याचं आता नाव पडलं आहे रोमन बोरकर. आणि त्याच्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा रोमन बोरकर व्लॉग्स आहे. तर खास रत्नागिरीहून एका दिवसासाठी लग्नासाठी आलेला, तर त्याच्याकडून गिफ्ट आहे. बघूया काय दिले.
त्या साईडला
हे काय आहे?
काय आहे? काय आहे?
अरे
नाही काहीतरी आहे मला वाटतं. एक मिनिट, मगासारखं काहीतरी आहे वाटतं. कसं ओपन करू?
वॉच नाही.
हां काय आहे? तुटलंय का? रिंग रिंग एक सेकंड.
नाही,
चंद्र नाही.
इथे लावायचं असणार ते.
हां हे बघ, हैला एकच नंबर.
हम्म.
हे बघ चार्जिंग ब सेलवाला आहे.
अच्छा, हे असं लावायचं आहे का?
हा मध्ये आणि खालती ना त्याला सेल आहे.
म्हणजे हार्ट कम्प्लीट आहे. हा,
हे बघ असं तीन सेल टाकून भारी ना. हे कुठे लावायचं?
हे बघा इथे अटकव. पण हे करा ना थोडं.
केबल आहे असं दाखवूया आपण, याची क्लिप नंतर ॲड करू. तर रोमनकडून आपल्याला मिळालं आहे हे बघा, दोन्ही साईडला आपले फोटो आहेत आणि इलेक्ट्रिकवर चालणारं काहीतरी आहे, ते आपल्याला पुढे तुम्हाला क्लिप्समध्ये दिसत असेल. एक नंबर, thank you Roman, छान गिफ्ट आहे,
छान आहे ना?
मस्त. हे मला वाटतं सगळं पेटलं ना.
हम्म, लावून बघूया ना.
तर आपल्याला पुढचं गिफ्ट आलंय ते ओमकार पालव ब्लॉग्स, आपल्या कोकणातला खूप मोठा युट्यूबर आहे आणि इंस्टाग्रामवरती पण ॲक्टिव्ह असतो. रोज त्याचे ब्लॉग्स असतात आणि रील्स असतात. तर आपल्या लग्नाचा सुद्धा त्याने ब्लॉग बनवला आहे आणि रीलसुद्धा टाकली आहे. तर त्याच्याकडून आपल्याला गिफ्ट आलंय, हे त्याने आपल्या रील्समध्ये पण दाखवलंय. तर बघूया काय आहे ते. चला, गिफ्ट फक्त घेताना दाखवलेलं, काय आहे ते दाखवलं नाही.
दाखवलेलं का? अच्छा, काय ते दाखवलं नाहीये.
जड आहे जड.
खूप हेवी आहे पण.
बघूया काय आहे ते. संजीव कपूर ब्रँड.
सेट आहे सेट.
हो कसलं सेट आहे? जार आणि ग्लास. एक मिनिट. हा वा काढ काच का. हे जड आहे, हे जड आहे खूप. ह्याच्यात काय आहे?
त्याच्यामध्ये ग्लास आहेत.
निघतच नाही. अच्छा ग्लास आहे. कसं आहे हे? जार आहे. हा Six glass.
हम्म.
Cheers.
Premium quality glass jar आणि ग्लास मस्त.
सोपं.
हां, सरबत प्यायला. Thank you Omkar Palav.
सरळ सरळ होत ते.
सरळ होतं. अच्छा ओके, एक चुकलं. मस्त. पुढचं आणि शेवटचं गिफ्ट आहे ते लकी दादाकडून, मालवणी लाईफ लकी कांबळी. एवढा मोठा जडा, माका वाटता ड्रोन पाठवले ना.
हा स्टोरी लावलेली ना, ड्रोनच असणार.
हां हां <laughs> thank you lucky दादा, ड्रोन पाठवलं वाटतं. कुठून आहे? करू का? अरे कुठून? अरे दिसतच नाही, हाईड करून पाठवलं काय? अरे अमेझॉनचाच हा पार्सल, म्हणजे ड्रोनच हा. हां <laughs> अरे कुठून आता ओपन करू? अमेझॉन बिल आहे काय? नसतं कुठून करू?
सेलोटेप ओपन.
अरे यार, अरे काय एवढी सेफ्टी. फुगे फुगे नाही, अरे फुगे, फुग्यामध्ये ड्रोन आहे वाटतं. तर लकी दादाने पाठवलंय, काय दिसत पण नाही.
ते बाऊल आहे, बाऊल सेट आहे.
बाउल सेट आहे पण एकदम असा फुल पॅकिंग करून, ड्रोनची पॅकिंग असते तसं.
प्लेट पण आहेत.
हं?
प्लेट आहे, बाऊल आहे.
अरे हा फुल सेट आहे. ड्रोन जसा पॅक करून पाठवतात तसं आपल्याला बाउलचा सेट पाठवलाय. क्वालिटी खूप चांगली आहे. ओपन करून बघूया. बापरे जड आहे जाम. काढ बघू. मस्त. वन टू थ्री फोर जास्त आहे ना, चार चार आठ असणार. आठ आणि हा मोठा बाउल निघत नाही, निघेल असं निघेल. वाव, मोठा बाउल. हे ते नदीमध्ये जाताना असं बांधायचं पोटाला आणि मग
हम्म.
फ्लोट होतात. सेट आहे चांगल्या क्वालिटीचे, काय बोलतात का डिश.
बाऊल, छोटे बाऊल. Thank you lucky दादा. आम्हाला वाटलं ड्रोन होता, पण बाऊल निघाला. चालतंय. <laughs> चला, सगळी gifts आपली फोडून झाली आहेत. खूप सारी gifts आहेत, ही बघा. सगळ्यांना thank you so much gifts पाठवल्याबद्दल. तर मित्रांनो, आपली सगळी gifts ओपन करून झाली आहेत. खूप छान छान gifts आपल्याला मिळाली. सगळ्यांना मनापासून धन्यवाद. तर आजचा व्हिडिओ काळोखात कसं वाटतंय तुम्हाला कसं
तर आजचा व्हिडिओ काळोखातच शूट करूया.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.